आपण मला तुमच्या सोबत प्यायची डेरिंग म्हणजे पोलिसांपासून बचाव करण्यासाठी तुमच्याकडे बरेच आयडिया असतील गावातल्या एखाद्या माणसं चप्पल चोरतो ज्या घरात चोरी करायची त्याच्या बाहेर कुठेतरी नेऊन टाकू मग तुमची ती ही तिकडे काय करत होती चप्पल या किशनरावाच्या घरात चोरी व्हायला नाही पाहिजे आपली आयजी डी आय जी पार पर्यंत पोहच प्रेशर वाढत चाललंय या गावात एकही चोरी नाही झाली पाहिजे काय आणखी एक चोरी झाली असला खतरनाक कुत्रा आणला चोराला असा फाडूनच खाईल बघ अ ते डॉबेरियन अरे लांब तोंडाच नाही काळ असत ते तीन दिवसाच्या आत जर तो चोर सापडला नाही तर तुमची नोकरी राहणार नाही लक्षात ठेवा मोरे किती वेळ असा चेहरा करून पाहणार आहेस काय बोलू सर हे सगळं ऐकून माझं तुमचं ते हे होईल आणि मग तुम्हाला हे हो आणि ते ते, ते, ते ते हे लेखक नाही आहे तू पोलिस माझ्यासाठी आणि माझ्या डिपार्टमेंटसाठी मलाही पाहिजे तो खुनी किती लांबवर पडतो हाच तुझं फायनल डिसिजन आहे हो सर मी त्याला पकडणार म्हणजे पकडणार असं नाही करायचं थांब म्हटलं की थांबायचं मराठी फिल्म डाटा डॉट कॉम नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका कर। धन्यवाद